ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
माझ्या राजकीय प्रवासामध्ये आपण सगळेजण, प्रत्येकजण या सभागृहामध्ये लहान मोठा वय हा विषय महत्वाचा नाही, पण आपण केलेलं मार्गदर्शन आणि आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि कॅबिनेट मंत्री म्हणून आपण जिल्ह्याला जे काही पुढच्या 20-25 वर्षाच्या दृष्टिकोनातून आपण घेऊन जाऊ पाहतोय, विकासाच्या मार्गावर जातोय, त्याच्यामध्ये आपली जी साथ मला भेटते ना ती माझ्यासाठी फार महत्वाची आहे. तुम्हालाही माहिती आहे की मी असंख्य आपल्या जे सभागृहामध्ये बसलेल्या असंख्य पत्रकारांच्या थेट संपर्कात राहणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्याशी बोलतो, मार्गदर्शन घेतो, कुठे चुकत असलो तेही आपण मला सांगता की नितेशजी हे चुकताय, हे जरा सुधारा. काय चांगलं होत असेल तर तेही त्यालाही आपण लेख लिहून बातमी छापून आपण मला पाठिंबा देता, आपले कौतुक करता, ह्याची जाणीव मला या निमित्ताने आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगेन की प्रवास जसा दिसतो तेवढा सोपा नाही, कारण का प्रवाहाविरुद्ध जाऊन जेव्हा आपण काही निर्णय घेतो तेव्हा जे प्रचंड जो विरोध होतो ना त्याच्यामध्ये मला आपली साथ निश्चित पद्धतीने व्हावी.